समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
विधानसभा निवडणुकीनंतर अनेक जण शिवसेना उद्धव ठाकरे गटाची साथ सोडत आहे. नांदेडमध्येही ठाकरे गटाला खिंडार पडले. एका पाठोपाठ एक पदाधिकारी सोडचिठ्ठी देत आहेत. नांदेडमध्ये शिवसेना ठाकरे गटाला आणखीन एक धक्का बसलाय. शिवसेनेचे नांदेड लोकसभेचे सहसंपर्क प्रमुख डॉक्टर मनोजराज भंडारी यांनी पक्षाला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश केलाय. शिवसेनेत बिझनेस सुरू झाला आहे, निष्ठावंतांना न्याय दिला जात नाही असा आरोप भंडारी यांनी केलाय. डॉक्टर मनोजराज भंडारी हे निष्ठावंत शिवसैनिक असं ओळखले जायचे. मागील चाळीस वर्षांपासून म्हणजेच एकोणीसशे पंच्याऐंशी पासून ते उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत होते. विविध पदावर राहून पक्षवाढीचं कार्य देखील केलं. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीसाठी ते इच्छुक होते. नांदेड उत्तरमधून उमेदवारी मिळावी यासाठी त्यांनी पक्षाच्या नेत्यांकडे मागणी केली होती. मात्र पक्षांकडून उपऱ्या उमेदवाराला बी फॉर्म देण्यात आले. त्यामुळे निष्ठावंत शिवसैनिक नाराज झाले होते. याच नाराजीतून लोकसभा सहसंपर्क प्रमुख डॉक्टर मनोजराज भंडारी यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी जिल्हाध्यक्ष पदावर असलेले माधव पावडे, शहराध्यक्ष पप्पू जाधव, राज्य संघटक एकनाथ पवार यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी राजीनामा दिला. त्यातच भंडारी यांनी देखील साथ सोडल्यानं नांदेडमध्ये शिवसेना ठाकरे गटाची पडझड झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. लोकसभा सहसंपर्क प्रमुख मनोजराज भंडारी यांनी पक्षाला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश केलाय. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये भंडारी यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. पक्ष प्रवेशानंतर भंडारी यांनी शिवसेनेवर आरोप देखील केले. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण असं शिवसेनेचं धोरण होतं, पण आता पक्षात ऐंशी टक्के राजकारण आणि वीस टक्के समाजकारण असं सुरू आहे. शिवसेना कॉर्पोरेट झाली आहे, बिझनेस सुरू आहे, हिंदुत्व मुद्दा देखील बाजूला पडलाय असं भंडारी म्हणाले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.